आपलेच काही मराठा नेते व त्यांचे तळवे चाटणारे मराठा कार्यकर्ते हे स्वतःच्या समाजापेक्षा राजकीय पक्षाला व त्या राजकीय पक्षातील नेत्याला जास्त देता किंमत, म्हणून तर खरी होती गंमत. नाहीतर अमित शहा साहेबांची महाराष्ट्रात येऊन मराठ्यांच्या विरोधात बोलायची झाली असती का हिंमत? तसाच घमंड होता त्या औरंगजेबाला. तो सारखा म्हणायचा की मी महाराष्ट्रात जाणार आणि मराठ्यांना संपवणार. तो महाराष्ट्रामध्ये आला, पण मराठ्यांनी त्याला ह्याच मातीत गाडला. हा मराठ्यांचा इतिहास आहे. जय शिवराय. मी सागर कोलते पाटील पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या KOLTE PRODUCTION YouTube चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. महाराष्ट्रामध्ये येऊन अमित शहा साहेब बोलले, गुज्जर पटेल यासारख्या आंदोलने आम्ही गुंडाळली आणि तुम्ही मराठा आंदोलनाची चिंता करू नका, यासारख्या आंदोलनं गुंडाळायची आम्हाला चांगली सवय आहे. आपण मराठवाड्यात ती जागा जिंकू, तुम्ही मराठा आंदोलनाची चिंता करू नका, ते फडणवीस साहेब बघून घेतील. अमित शहा साहेब, तुम्ही गुज्जर पटेल यासारखी आंदोलने गुंडाळली आणि कशा प्रकारे गुंडाळली हे सर्व भारताला माहिती आहे, ते काही सांगायचं काम नाही. पण मराठ्यापुढे तुमची झुंडशाही, तुमची हुकुमशाही चालणार नाही. माहिती नसेल तर एकदा मराठ्यांचा इतिहास चाळा, तो वाचा किंवा त्या इतिहासाला बाहेर काढा. मराठ्यांनी भल्या भल्यांना शिकवला आहे धडा आणि वेळप्रसंगी रक्ताचा केला आहे सडा. ज्यांचा ज्यांचा पापाचा भरला आहे घडा, तिथं तिथं जाऊन मराठ्यांनी तलवारीने केला आहे राडा. महाराष्ट्रात येऊन मराठ्यांना डिवचण्याचं काम करू नका. आणि हो, काय म्हणाले तुम्ही, आपल्या तीच जागा आपण 100% जिंकणार, तुम्ही आंदोलनाची चिंता करू नका. तुम्ही मराठ्यांना डावलून आणून दाखवा सत्ता. मराठ्याशिवाय महाराष्ट्रात या राजकारणाचा हलू सुद्धा शकत नाही पत्ता. मराठ्यांचा योद्धा श्री मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागे आज सुद्धा 6 कोटी मराठा उभा आहे ठाम आणि ह्याच मराठ्यांनी भल्या भल्यांना फोडला आहे घाम. मराठ्यांच्या विरोधात जाऊन तुम्ही किती लावा ताकद, मराठी कोणापुढे झुकत ना कोणापुढे वाकत. एकदा जर या मराठ्यांचे खवळले रक्त तर वेळ लागणार नाही दिल्लीचे सुद्धा हलवायला तख्त. स्वतःला विद्वान चाणक्य समजणारे मराठ्यांनी या मातीत गाडले आहे कवरे बांडे आणि त्यांना मराठेशाहीचं पाणी पाजून अटके पार लावले आहे झेंडे. हा मराठ्यांचा इतिहास आहे, हा इतिहास विसरू नका. बघा मराठा नेत्यांनो, तुम्ही अशी पक्षाची चाटुगिरी करता म्हणून बाहेरून येऊन आज मराठ्यांच्या विरोधात कोणी बोलून जाता. आज स्वतःला मराठा म्हणून घेताना थोडीफार वाटले पाहिजे लाज. ज्या मनोज जरांगे पाटलांनी समाजासाठी 6 वेळेस बिना अन्न पाण्याचं आमरण उपोषण केलं, मराठा या नात्याने तुम्ही त्यांच्या त्यागाची थोडीफार जाणीव धरा आणि स्वतःच्या समाजापेक्षा राजकीय पक्षाला व त्या राजकीय पक्षातील नेत्याला बाप मानणं बंद करा. मराठ्या मराठ्यामध्ये फूट पाडण्याचं हे लोक काम करताय. त्यांना माहिती आहे, जर मराठा एक झाला तर इतिहास घडतो आणि इतिहास घडल्यानंतर आपण औषधाला सुद्धा शिल्लक राहणार नाही. काही मराठा नमुने तर असे, ते फक्त नावाला मराठा आहे, पण ते साहेबांचं ऐकून स्वतःच्या समाजाच्या विरोधात भुगतात. ह्या अशा अवलादी मराठा जातीत जन्माला आल्या कुठेतरी वाटते खंत, पण मनोज जरांगे पाटलासोबत ठामपणे लढण्यासाठी अजूनही जातीवंत मराठा आहे जिवंत. मराठ्यांना संपवण्यासाठी आदिलशाह, कुतुबशाह, निजामशाह, कवरे बांडे असे किती आले, ते संपले, पण मराठे संपले नाही. आणि आता मराठ्यांच्या विरोधात कोणताही शाह आला, मराठ्यांना याचा तीळ मात्र फरक पडणार नाही. जर मराठ्यांच्या नादी लागले तर मराठा काय हे वेळ आल्यावर नक्की दाखवून देणार. एक मराठा 6 कोटी मराठा. जय भवानी, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. धन्यवाद.